आज या ठिकाणी संजय काकांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे मार्गदर्शक नेते आदरणीय देवेंद्र भाऊ, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, त्याचप्रमाणे पालकमंत्री खाडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सुधीर दादा आणि संपूर्ण व्यासपीठ. आज या ठिकाणी लोकसभेची निवडणूक होते. या निवडणुकीच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टी या ठिकाणी एकसंघपणाने या ठिकाणी लढते. त्याचप्रमाणे आमचे जे मित्र पक्ष आहेत ते शिवसेना, एकनाथ शिंदे गट, अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि RPI, सगळे पक्ष एकत्रितरित्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रचार करतायत आणि 100% आम्ही या जिल्ह्यामध्ये चांगल्या मताधिक्यानं आमचे उमेदवार विजयी होतील एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.